हरितालिकेची एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पिढली आहे हे मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याचप्रमाणे हर्तलिकेचा हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेव्हा तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते एक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू कसं असं केलंस ते मी तुला सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं अशी ही कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली इतक्यात तिथं नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिचा योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवली आहे म्हणून इथे मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून विष्णूकडे आले त्यांनी ही हकीकत कळविली व आपण तिथून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागवलीस असं म्हणून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलं महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा मला निश्चय आहे असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे ह्याला काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका चोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितला तू म्हणाली तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती मी ती गोष्ट मी मान्य केली मी गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूज पूजा विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारण केलं पारणं केलं इतक्यात तुझा बाप तिथं आला त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व हकीकत सांगितली पुढं त्याने तुला मला देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिकेचे व्रत असं म्हणतात त्यास याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडोपचराणी त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी वाचावी व वा रात्री जागरण करावं या व्रताची प्राणी पापापासून मुक्त होतो साता जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वध्या होतात दरिद्र येतं पुत्रशोक होतो कहाणी ऐकल्यावर सुवासिनीना यशा यथाशक्ती वान द्यावं दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पांचा उत्तरी देवाब्राह्मणांची द्वारी गायीचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण